धन्यवाद सर. आतापर्यंत हा कन्सेप्ट, ही संकल्पना बऱ्यापैकी आपल्याला स्पष्ट झालेली असावी असं मी समजतो. पण अजूनही बरेच प्रश्न आहेत. मी पुढचा प्रश्न Neelambaritai Joshi यांना विचारणार आहे. Neelambaritai या लेखिका म्हणून सर्वांना परिचित आहेतच. त्यांनी 13 पुस्तकं लिहिलेली आहेत. मनकल्लोळ, कॉर्पोरेट कल्लोळ, माध्यम कल्लोळ अशी अनेक पुस्तकं त्यांच्या नावावर आहेत. महत्त्वाचं म्हणजे ही पुस्तकं त्यांनी त्या त्या क्षेत्रात कोरमध्ये काम करून लिहिलेली आहेत. 20 वर्षाहून अधिक काळ त्या कॉर्पोरेट क्षेत्रात वावरलेल्या आहेत. अमेरिकेत त्या काही काळ होत्या. त्याचप्रमाणे मानसिक आरोग्य हा त्यांच्या अभ्यासाचा एक विशेष विषय आहे. त्याच्यावर त्यांनी भरपूर काम केलेलं आहे. हे मी सगळं सांगण्याचं कारण काय आहे, हे सर्व मानवी बुद्धीशी संबंधित आहे आणि आपण जे प्रश्न विचारणार आहोत ते आर्टिफिशिअल इंटेलिजन्स याच्या बाबतीत अधिक विचारणार आहोत. तर मी आता जास्त तुमचा वेळ घेत नाही. Neelambariताईंना पुढचा प्रश्न असा आहे की AI माणसाला मागे टाकेल असं जे आता प्रोजेक्ट केलं जातंय, हे खरं आहे का?
प्रश्नाचं उत्तर देण्याच्या आधी आशिष पाटकर आणि मनोविकास यांचे आभार, कारण 2013मध्ये पहिलं पुस्तक आलं आणि आता 2024मध्ये 13वं पुस्तक मनोविकासकडून येत आहे आणि त्याच्यामुळे त्याचे मनापासून आभार. विवेक सावंत सरांशी माझी अनेक अनेक वर्ष ओळख आहे, पण कॉर्पोरेट कल्लोळ, माध्यम कल्लोळ या पुस्तकांच्या निमित्ताने त्यांच्याशी माझा परिचय वाढला आणि त्यांचे आभार तर आहेच आहेत, पण या जगात स्त्रियांच्या बाबतीत जी एक रेअर क्वालिटी दिसते ती म्हणजे ते कधीही मला कधीही त्यांनी आत्तापर्यंत अंडर एस्टिमेट केलेलं नाही आहे. समोरची व्यक्ती बोलतीये ती स्त्री आहे आणि तिला फारसं कमी कळतं अशा प्रकारचं वर्तन फार कमी वेळा वाट्याला येतं आणि ते मला त्यांच्याकडून नेहमीच इक्वॅलिटी मिळालेली आहे, त्याबद्दल त्यांचे विशेष आभार. डॉक्टर धीरज कुलकर्णी यांनी मागच्या वर्षी रूप आणि स्वरूप नावाचं माझं झेन आणि खलील जिब्रानच्या कथांचं अनुवादाचं पुस्तक जे ट्रान्सलेट केलं त्याचं सूत्रसंचालन आणि मुलाखत त्यांनी घेतली होती आणि त्याच्यानंतर आमचा परिचय पण वाढला. आणि ह्या पुस्तकाचं जेव्हा मुलाखत वजा आपण कार्यक्रम करू असं आशिष पाटकर म्हणला तेव्हा मी लगेचच धीरजला विचारलं आणि तो हो म्हणला, त्याबद्दल त्याचे मनापासून आभार.
23 तारखेला, 23 नोव्हेंबरला या पुस्तकाचं प्रकाशन करायचं असं आधी चुकून ठरवलं होतं, कारण त्या दिवशी निवडणुकांचे रिझल्ट होते आणि मी आणि आशिष हे पूर्णपणे विसरून गेलो होतो. त्याचं आता चांगलं अशासाठी वाटतंय की ती तारीख पोस्टपोन झाली आणि आपण जे म्हणतो ती गोष्ट चांगल्यासाठीच होतात गोष्टी. तर अमेरिकेहून माझा मुलगा आणि माझी सून आज आलेले आहेत इथे प्रकाशनाला. म्हणजे त्यांची व्हिजिट ठरलेली होती, पण नेमकं ते कोइन्साईड झालं. सो खूप चांगलं वाटतंय. माझ्या ओळखीचे अनेक लोक आवर्जून अनेक स्नेही आलेले आहेत, त्या सगळ्यांचे मनापासून आभार. शनिवारी संध्याकाळी एखाद्या कार्यक्रमाला जायचं हे किती अवघड असतं हे मला स्वतःलाही माहिती आहे. याच्यानंतर पुढचं म्हणजे या बुद्धिमत्ता, कृत्रिम बुद्धिमत्ता मानवाला मागे टाकेल का असा जो प्रश्न होता, त्या प्रश्नाचं उत्तर देण्याआधी मी एक गोष्ट सांगते. चिमण्या होत्या, हिवाळ्याचा सीझन होता आणि चिमण्या घरटं बांधणार होत्या आणि त्या खूप दमायच्या, इवलासा जीव त्यांचा. आणि मग एकदा त्यांनी सगळ्यांनी एकत्र बसून असं ठरवलं की आपण या घरटं बांधण्यासाठी कोणाची तरी मदत घ्यायला हवी, कारण आपल्याला काही हे झेपत नाही आहे. आणि मग डिस्कशन करून त्यांनी असं ठरवलं की आपण घुबडाची मदत घेऊया. आणि <laughs> त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्यातल्या अनेक चिमण्यांनी त्याला होकार पण दर्शवला. आणि मग त्या म्हणल्या की आता घरटं बांधून होण्याचा दिवस लवकर जवळ येत आहेत, तर आपण तातडीने याच्यावर काहीतरी काम करायला पाहिजे. अनेकांनी अनुमोदन दाखवलं तरी स्कॉनफिंकल नावाचा एक चिमणा होता आणि तो एकाक्ष होता. त्याने असं सांगितलं की आपण याची जरा घाई करतोय असं तुम्हाला वाटत नाही आहे का, की आपण घुबडाला हे काम देण्याआधी काही योजना आखल्या नाही आहेत, आपण ते त्याला काम घरटं बांधायचं शिकवायचं कसं याच्याबद्दलही काही विचार केलेला नाही आहे, तर तुम्ही आधी त्याचा विचार करा. तर बाकीच्या चिमण्या असं म्हणल्या की नाही नाही, विचार विचार करायला आता वेळच नाही आहे, कारण उशीर होतोय. त्यामुळे तोपर्यंत म्हणजे बोलून संपेपर्यंत काही चिमण्या घुबडाला घुबडाचं पिल्लू किंवा घुबडाचं अंड असं काहीतरी आपण घेऊन येऊ म्हणून तिथून निघून उडायला पण लागल्या होत्या. हे सगळं झाल्यानंतर उरलेल्या ज्या चिमण्या होत्या त्यांना हळूहळू स्कॉनफिंकलचं म्हणणं थोडंसं पटलं आणि त्या विचार करायला लागल्या की आपण घरटं कसं बांधायचं, आपण पिल्लांना कसं वाढवायचं, या सगळ्याचं शिक्षण जर या घुबडाला द्यायचं असेल तर ते कसं द्यायचं ह्याचं हे खूप अवघड आहे, आपण त्याचा विचार नाही केलेला. आणि त्यामुळे ते जरा घाबरून गेले, पण काय करणार, कारण घुबड कुठल्याही क्षणी येईल असं सिच्युएशन निर्माण झाली होती. निक बोस्टॉम नावाच्या माणसाने सुपर इंटेलिजन्स नावाचं पुस्तक लिहिलं आहे आणि सुपर इंटेलिजन्स या पुस्तकाच्या प्रस्तावनेत निक बोस्टॉम असं म्हणतो की पुढे या चिमण्यांचं काय झालं, त्यांनी घुबड आणलं की नाही हे मला माहिती नाही, पण स्कॉनफिंकल या चिमण्याला मात्र मला सलाम करावासा वाटतो.
<laughs> कृत्रिम बुद्धिमत्तेच्या बाबतीत आपण कुठे उभे आहोत याची ही कथा फार उत्तमपणे सांगते. आणि मानवाला मागे टाकेल का ह्याच्या प्रश्नाचं उत्तर देताना मला पहिली गोष्ट अशी लक्षात येते की मीडियाचा याच्यात खूप मोठा हातभार आहे. माध्यम कल्लोळ हे पुस्तक मागच्या वर्षी मी लिहिलंच आहे, पण सनसनाटी बातम्या माणसाच्या मेंदूला खूप आवडतात असं लक्षात घेऊन सारखं काहीतरी सनसनाटी त्यांच्यासमोर आणायचं म्हणून मीडिया AIच्या बातम्या, AIनी आज असं केलं, AIनी तसं केलं, हे सगळं सतत आपल्यावर मारा करत असतो. आणि AIचा दुसरा एक सनसनाटीपणा असा की त्याचं सगळी त्याची जी कनेक्शन झालेली आहे ती फक्त माणूस बेरोजगार होईल हे सगळं, म्हणजे AI म्हणल्यावर सगळ्यांना आपल्या नोकऱ्या जातील एवढं एकच मीडियानी लोकांच्या मनावर ठसवलं आहे. त्याच्यात विकसनशील देश आणि विकसित देश यांच्यामध्ये AI कशा प्रमाणात कसं येऊ शकेल, इन्फ्रास्ट्रक्चरचे काय प्रॉब्लेम्स आहेत, हा विचार कुठेही कोणीही केलेला दिसत नाही बातम्या करताना. आणि अजून एक गोष्ट म्हणजे रोबोटिक्सबद्दलची जी काही माणसाची कल्पना आहे की आपल्यावर ते राज्य गाजवणार, याला चित्रपट या माध्यमाला याचं श्रेय खूप जातं. कारण 2001 स्पेस ओडिसी या चित्रपटात सुद्धा हाल नावाचा एक यंत्रमानव दाखवला आहे जो माणसावर राज्य करणार, माणसाला मारून टाकणार. त्याच्यातून आयझॅक असिमोव जे म्हणतो की फ्रँकेन्स्टाईन कॉम्प्लेक्स नावाचा प्रकार, रोबोटिक्सबद्दल भीती बाळगायची आणि ते काहीतरी मानवाला मागे टाकेल, आपल्यावर राज्य करेल, असं लोकांच्या मनावर बिंबवायचं काम चित्रपटांनी खूप जास्त केलं. त्या सगळ्या चित्रपटांबद्दल मी बरंच लिहिलं आहे, पुस्तकामध्ये लिहिलं आहे. त्यामुळे मुळात ते मागे टाकेल का, तर इन्फॉर्मेशन, मिसइन्फॉर्मेशन आणि डिसइन्फॉर्मेशन या तीन गोष्टी आपल्यावर ज्या विविध प्रकारे येऊन आदळत आहेत त्या जगात आपण राहतोय, तर आपल्याला ते आधी शिकून घेतलं पाहिजे की इन्फॉर्मेशन कशी आपण पारखून घ्यायची. कृत्रिम बुद्धिमत्तेचा, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा विकास कसा झाला असं पाहिलं तर जॉन व्हॉन न्यूमन नावाचा गणितज्ञ होता आणि त्यांनी माणसाची मज्जासंस्था डिजिटल आहे अशा प्रकारचं काही विधानं केली. आणि त्याच्यानंतर नेचर आणि नर्चर असा जर आपण दोन प्रकारे माणूस शिकतो किंवा वाढतो, त्याची जडणघडण होते असा विचार केला तर नेचर म्हणून बघितलं तर माणसाची बुद्धिमत्ता, मज्जासंस्था डिजिटल आहे, कम्प्युटरसारखी ती चालेल हे त्यांनी नॅचरली गृहीत धरलं. आपल्या डोक्यातलं हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर याची तुलना कम्प्युटरशी करणं हा प्रकार त्यांनी केला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नर्चर म्हणजे जडणघडण म्हणतो तसं मानवी बुद्धिमत्ता ही आयसोलेशनमध्ये त्यांनी त्याचा विचार केला. बुद्धिमत्ता ही आजूबाजूच्या राजकीय, सामाजिक, आर्थिक परिस्थितीमुळे जडणघडण माणसाची होते हा विचार त्या सगळ्या विधानांमध्ये त्या काळी नव्हता. ही सगळी विधानं एकट्या जॉन वॉन न्यूमननी नाही केलेली, पण एरिक एरिक्सननी जे वाढीचे टप्पे लहान मुलांचे मांडले आहेत त्याच्यात त्या सर्व प्रकारे आपली जडणघडण होत जाते हा विचार कृत्रिम बुद्धिमत्तेचं खूप ग्लोरिफिकेशन करताना विसरलं गेलं होतं आणि हा शास्त्रज्ञांमधला जो वाद आहे तो आजही तसाच आहे. याचा पुढचा टप्पा असा होता की कनेक्शनिझम आणि सिम्बॉलिझम अशा दोन पायांवर कृत्रिम बुद्धिमत्तेची सगळी डेव्हलपमेंट उभी आहे. डरमाउथ परिषदेत सुद्धा जॉन मेकार्थी जो होता 1956ची, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं कुठलंही त्याच्या रिलेटेड भाषण आलं की त्या परिषदेशिवाय ते पुढे जात नाही, कारण ती डरमाउथच्या परिषदेत ती संकल्पना संज्ञा प्रथम वापरली गेली आणि नंतर आज 2024पर्यंत त्याचा वेगवेगळ्या प्रकारे विकास झाला. तर त्याच्यानंतर जॉन मॅकार्थीसुद्धा असं म्हणला होता की जरा गुंतागुंतीच्या प्रक्रिया आहेत, कम्प्युटरला शिकवायला जरा वेळ लागेल इतकंच. पण एलिझा नावाचा चॅटबॉट ज्यांनी प्रथम लिहिला, जोसेफ वायझेनबॉम, त्यांनी तेव्हा म्हणलं होतं की लहान मूल जसं शिकतं तसं कम्प्युटरला शिकवणं ही फारच जास्त फॅन्टसी आहे आणि कल्पना, अद्भुत कल्पनारम्यता असं तो त्याला म्हणला होता. तर कनेक्शनिझम आणि सिम्बॉलिझमकडे येताना थोडक्यात त्याच्याबद्दल सांगायला हवं की माणसाच्या मेंदूत 10 अब्ज न्यूरॉन्स असतात, तसे न्यूरॉन्स असलेली मेंदूची प्रतिकृती तयार करून आपल्या विचार, भावना आणि वर्तन हे सगळं कम्प्युटरकडून करून घ्यायचं, ती कनेक्शन्स जोडायची, हा एक त्याच्यातला पाया होता आणि त्याच्यासाठी त्याला भरपूर डेटा पुरवत राहायचं. याला सगळ्याला कनेक्शनिझम म्हणतात. आधी या दोन ब्रांचेस वेगळ्या होत्या. सिम्बॉलिझम, त्याच्यात असोसिएटिव्ह लर्निंग कनेक्शनिझममध्ये ती कन्सेप्ट वापरली गेली, कारण माणसाला हात पुढे केला आणि आगीचा स्पर्श झाला तर तो हात मागे घेतो, त्याला स्टिम्युलस आणि रिस्पॉन्स असे जे शब्द आहेत त्या असोसिएटिव्ह लर्निंगचा त्याच्यात खूप उपयोग केला गेला. आणि दुसरं म्हणजे कॅरेट आणि स्टिक मॉडेल जे मुलांना शिकवायला किंवा कॉर्पोरेटमध्ये वापरलं जातं की तुम्हाला मुलगा जर चांगला वागला तर त्याला जास्त मार्क दिले किंवा स्माइली दिल्या आणि नाही वागला तर त्याला शिक्षा केली. या दोन प्रकारे कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे ती बुद्धिमत्ता तयार करायची, त्याला तसं शिकवत राहायचं. आपण आता याच्याकडे जर बघितलं तर गुगल सर्च किंवा गुगल ट्रान्सलेट याला खूप सारा डेटा पुरवून ते त्यांनी म्हणजे एका प्रकारे त्यांनी जर योग्य उत्तरं दिली तर त्याला शाबासकी द्यायची, अशा प्रकारे मशीन लर्निंग पुढे डेव्हलप होत गेलं. सिम्बॉलिझम ही ब्रांच आहे ती व्हिज्युअलायझेशनशी निगडीत आहे. आपण शिकताना डुअल कोडिंग नावाच्या एका प्रकारात शिकतो. एक म्हणजे क कमळाचा असं जर आपण म्हणलं तर आपल्याला कमळाचं चित्र दिसतं आणि क कमळाचा हे ऐकू येतं, त्याला डुअल कोडिंग म्हणतात. आणि कृत्रिम बुद्धिमत्ता जिथे जिथे सिम्बॉल्स पॅटर्न रिकग्निशन किंवा फेशियल रिकग्निशनसाठी वापरतात तिथे सिम्बॉलिझम वापरलेलं असतं. हे मी खूप ढोबळमानाने सांगते, पुस्तकात मी याच्याबद्दल बरंच लिहिलं आहे. सुरुवातीला या दोन पायांवर कृत्रिम बुद्धिमत्ता उभी होती आणि नंतर न्यूरल सिम्बॉलिक असं ते एकत्र झालं.
सावंत सरांनी सांगितलं तसं डीप लर्निंग आणि मशीन लर्निंग या दोन्हीमध्ये आता या दोन्ही प्रकारचा उपयोग केला जातो आणि हे सगळं वापरून 1956पासून आत्ता आपण ANI, ASI आणि AGI आणि ASI या तीन गोष्टींपर्यंत त्याचा प्रवास झालेला आहे. आर्टिफिशियल नॅरो इंटेलिजन्स ANI इथे आपण आता कसेबसे पोचतोय, म्हणजे माणसाचा मेंदू आणि त्याच्यातल्या काही थोड्या प्रक्रिया एकरेषीय, एकसाची, एकजिन्सी जेवढ्या आहेत ते आता कम्प्युटर करू शकतो. आर्टिफिशियल जनरल इंटेलिजन्स म्हणजे माणसाचा मेंदू जे करू शकेल ते कम्प्युटर करू शकेल. AGIपर्यंत आपण पोहोचू याच्याबद्दल शास्त्रज्ञांमध्ये आजही वाद आहेत. काही जणं म्हणतात पुढच्या काही वर्षांमध्ये पोहोचू, काही जणं म्हणतात पुढच्या काही दशकांमध्ये पोहोचू, पण मानवाच्या मेंदूच्या इतकी कामं करण्याच्या जवळपास आपण पोहोचलेलो नाही आहोत. आणि तिसरा जो प्रकार आहे की आर्टिफिशियल सुपर इंटेलिजन्स जो माणसाला मागे टाकेल त्याची तर कल्पनासुद्धा आत्ता धूसर आहे. त्यामुळे ह्यापर्यंत आपण ह्याच्यानंतर पोहोचलो. आणि याचा थोडासा पुढचा भाग पाहिला तर असं आहे की होमोसेपियन्स हा 1.5, 2, 3 लाख वर्षांपूर्वी होमोसेपियन्स उत्क्रांत झाला. 1.5 लाख वर्षांपूर्वी आपल्याला भाषेचा शोध लागला. 5,000 वर्षापूर्वी आपण लिपी आणि लिखाण याच्याकडे गेलो आणि इंडस्ट्री 1.0 ते इंडस्ट्री 4.0 हे जे परवलीचे शब्द झाले ते फक्त गेल्या 200 वर्षात आपली प्रगती झाली आहे. या सगळ्या काळात माणसांनी विचार, भावना आणि वर्तन याबद्दल जे काही तो शिकला किंवा शिकत गेला, आपल्या सगळ्या भावना इथे पोचायला जर 3 लाख वर्ष लागली असतील तर आपण त्या कम्प्युटरला हे सगळं शिकवायला हे आपण किती दिवस दिलेत किंवा काय त्याच्यासाठी देऊ शकतो, हे सगळं खूप खूप गुंतागुंतीचं आहे. 8 बेसिक भावना गृहीत धरल्या तर रॉबर्ट प्लुटचिक नावाचा जो लेखक आहे तो म्हणतो की 34,000 भावना माणसाला ओळखता येतात. आता याची परम्युटेशन्स आणि कॉम्बिनेशन्स करून आपण मशीनला शिकवणं हे किती दुरापास्त वाटतं हे आता कळेल. त्यामुळे माणसाच्या ज्या मौलिक, माणसाच्या माणूसपणाच्या ज्या भावना आहेत, emotional intelligence, moral judgement, complex thinking, या सगळ्या आपण खरं म्हणजे विसरत चाललो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की कृत्रिम बुद्धिमत्ता माणसाला मागे टाकेल का, ह्याचं खरं उत्तर आपलं माणसातलं माणूस पण शोधायची नव्याने आर्टिफिशिअल इंटेलिजन्स आपल्याला संधी देते आणि त्याचा आपण जास्त वापर करून घ्यायला हवा. Thank you.